नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेने आता आजच्या भागांमध्ये आपल्या लाडक्या पूर्ण आजीला सर्वप्रथम श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्यानंतर आता भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अश्विन प्रियाला भेटायला जातो तेव्हा प्रिया मात्र पुन्हा नेहमीप्रमाणे नाटकं करू लागते की मधुभाऊंना मला बघायचं आहे, निदान त्यांना बघण्यासाठी तरी मला इथून बाहेर काढ आणि देवा माझ्या मधुभाऊंना ठीक कर, मला मान्य आहे मी आत्तापर्यंत त्यांच्याशी चुकीचं वागले, पण आता मला त्यांना भेटायचं आहे, काही कर अश्विन, पण मला त्यांना भेटायला घेऊन जा. प्रिया सगळं इथून बाहेर पडण्यासाठी हे नाटकं करत असते. अश्विन मात्र तिच्या जाळ्यात अटकतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मधुभाऊंच्या अवस्थेला सगळं काही जबाबदार सायली मात्र महिपतला धरते, तर दुसरीकडे डॉक्टर त्यांना सांगू लागतात की आम्ही जी नवीन ट्रीटमेंट सुरू केली आहे त्याला मात्र तुमचं पेशंट चांगलंच रिस्पॉन्स करत आहे. ही गोष्ट ऐकून सायली खुश होते, परंतु मी आता महिपतला सोडणार नाही असं ती म्हणते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सायली अर्जुन महिपतकडे जातात, त्याला जाब विचारतात, तेव्हा मात्र महिपत आता सायलीच्या अंगावर धावून जातो. इतक्यातच आता महिपतला मागे सारत अर्जुन मात्र त्याचा गळा दाबतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.